सशस्त्र दलांकडून पाकिस्तानातल्या 9 ठिकाणच्या दहशतवादी तळांवर केलेल्या हल्ल्याबद्दल निवृत्त लेफ्टनंट जनरल दत्तात्रय शेकटकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
सर्व मुख्य म्हणजे ह्या हल्ल्यांमध्ये वायुयानाचा वापर केलेला हा रात्रीच्या वेळेला केला गेला आहे. म्हणजे भारताची युद्धक्षमता आता ती राहिली नाही जी अगोदर होती, वाढलेली आहे. आणि जी आपल्याला माहिती मिळती आहे, ह्या हल्ल्यामध्ये इतर कुणी लोकांचं नुकसान झालेलं नाही. याचा अर्थ आहे की ते पिन पॉईंट टार्गेट ते होते. ज्या लोकांना आपल्या हिंदीमध्ये म्हणतात की लातों के भूत बातों से नहीं मानते, मराठीमध्ये पण त्याचा अनुवाद करू शकतो. परंतु ही जी कारवाई केलेली आहे ह्याच्याकरता पूर्ण राष्ट्राने आपलं राष्ट्रीय नेतृत्व जे आहे, पंतप्रधान, संरक्षण मंत्री, गृहमंत्री, परराष्ट्र मंत्री, वायुसेना अध्यक्ष, नौसेना अध्यक्ष, सेना अध्यक्ष, ED, ह्या सगळ्यांना धन्यवाद केला पाहिजे. आणि ह्या वायुयानाने, मिसाईलनी फक्त आतंकवाद्यावरतीच निशाणा लावलेला आहे. याचा अर्थ हा नाही की पाकिस्तान पुढे आम्ही काही करणार नाही. जर आम्हाला शंका आली तर आम्हाला ते पण करावं लागेल असं मला वाटतं आणि बहुतेक शासन करेल आहे. कारण की शेवटी हे आतंकवादी जिथे राहत होते, हा क्षेत्र कोणाचा आहे? पाकिस्तानच्या खाली आहे. ह्याला पैसा कोण देतो? पाकिस्तान. जागा कोणी दिली? पाकिस्तान. शस्त्र कोण देतो? पाकिस्तान. आदेश कोण देतो? पाकिस्तान, की तुम्ही इकडे पहलगामला जा, तुम्ही पुलवामाला जा, तुम्ही पुण्याला जा, तुम्ही मुंबईला जा, तुम्ही पार्लमेंटवरती अटॅक करा, हे सगळं ते करतात. तर मला वाटतं ह्यानंतर त्यांची यंत्रणा पण आपल्याला ध्वस्त करावी लागेल.
निवृत्त कर्नल अमरसिंह सावंत यांनी देखील या मोहिमेबद्दल प्रतिक्रिया दिली आहे.
डिफेन्स फोर्सेसने केलेली आहे. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स हा एक इंटिग्रेटेड कमांड किंवा इंटिग्रेटेड एफर्ट्स आहे. त्याच्या अलावा ह्यांना सपोर्टमध्ये intelligence bureau, raw, CRPF, BSF, local police यांचा फार मोठा सपोर्ट मिळालेला आहे. आणि ही अतिशय उत्कृष्ट आणि एक सिक्रेट कारवाई केलेली आहे. दाखवले डिफेन्स फोर्सेसना डिप्लॉईड केलं मागच्या 15 दिवसात. सगळ्या आपल्या जेवढ्या बॉर्डर्स आहेत, साती आपल्याला 7 neighbours are there, they are all hostile. त्यांच्या सगळ्यांशी आपण डिफेन्स फोर्सेस लावल्या आणि सायकोलॉजिकल वॉरफेअर लोकांना तयार केलं, mentally, psychologically, physically, mock drills केल्या, एअर रेड्स कसे झाल्यानंतर कसं काय करायचं. आणि हे सगळं चाललेलं असताना एक प्रकारचं माइंड डायव्हर्ट एक दुश्मनचं केलं आणि एक डिसप्टिव्ह मेजर चांगला अडॉप्ट केला. त्यामुळं हे जे सक्सेस झालं हे अतिशय उत्कृष्ट आणि कौतुकास्पद आहे.
भारतीय सैन्य दलानं केलेल्या ऑपरेशन सिंदूरवर निवृत्त लष्कर अधिकारी.